आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोह्यातील छत्तीस टन कचरा सा एक हजार अठ्याहत्तर श्री सदस्य आणि एकशे एक्केचाळीस शासकीय अधिकाऱ्यांनी केली रोह्याची स्वच्छता. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिवसानिमित्त आयोजित स्वच्छता मोहिमेत एक हजार अठ्याहत्तर श्री सदस्य आणि एकशे एक्केचाळीस शासकीय अधिकाऱ्यांनी सहभाग घेत आदरांजली वाहिली. यावेळी रोह्यातील छत्तीस टन कचरा गोळा केला. सदर कचऱ्याची रोहा नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी रोह्यातील सर्व सरकारी कार्यालयांची आवारे तसेच प्रमुख रस्त्यांसह शहराला जोडणाऱ्या रस्त्यांची साफसफाई करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमुळे रोहा शहराने मोकळा श्वास घेतला. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यातर्फे रविवारी स्वच्छता अभियान घेण्यात आले. या उपक्रमात रोह्यातील एकूण चौदा सरकारी कार्यालयांची आवारे, शहरातील संपूर्ण रस्ते, S T stand, railway station आदी ठिकाणी ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. कचरा वाहून नेण्यासाठी रोहा नगरपालिकेच्या ट्रॅक्टर, टेम्पो, पिकअप, घंटागाडी आदी वाहनांचा वापर करण्यात आला. स्वच्छता मोहिमेत नायब तहसीलदार राजेश थोरे, मुख्याधिकारी अजय कुमार एडके, वन अधिकारी विकास भांबरे, पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रावडे, रोहा आगार व्यवस्थापक प्रकाश शेलार, बी एस एन एलच्या सुवर्णा कदम, वैद्यकीय अधिकारी नागेश मेर्थ आदींसह सहकारी कर्मचारी व रोहा शहरातील श्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.